ही जी मधली काही वर्ष आहेत अल्लाउद्दीन सम्राट बनल्यानंतरची, यावेळेलाच राजपूतांच्या इतिहासातलं जे प्रसिद्ध युद्ध आहे चित्तोडगडचं, हे युद्ध झालेलं आहे. या ठिकाणी राणी पद्मिनीनी जोहार केलेला आहे. अल्लाउद्दीननी पद्मिनीचं निमित्त करून चित्तोडगड जिंकायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी चित्तोडगड जिंकला पण, आणि चित्तोडगड तो जो राणा रतनसिंह होता त्याच्याच एका नातलगाच्या हातात दिला, मांडलिक म्हणून अर्थात, आणि अल्लाउद्दीन खिलजी परत गेला. आणखीन एक युद्ध जे त्यांनी हरलेला होता ते जिंकायचा प्रयत्न केला, ते म्हणजे राणा हमीर. त्याच्याबरोबर राणा हमीर ह्याच्याकडं अल्लाउद्दीन खिलजीच्या तुरुंगातून मृत्यूदंडाची शिक्षा जाहीर झालेला एक कैदी पळून आला आणि त्यांनी राणा हमीरला सांगितलं, मला तुझा आश्रय दे. तर राणा हमीरच्या दरबारातल्या अनेक विद्वानांनी राणा हमीर यांना सल्ला दिला की असं नका करू, कारण हा जो आलेला आहे कैदी हा मागच्या वेळेला जेव्हा युद्ध झालं आपलं तेव्हा आपल्या कित्येक सैनिकांना मारण्यासाठी हा तयार होता, मारतच होता, पण आपण पळवून लावलाय त्याला, हा शत्रू आहे, शत्रूला उगीच आश्रय देऊ नका. पण राणा हमीरनी सांगितलं नाही, हा आपल्याकडं आश्रय मागायला आलाय, तो जरी शत्रू असला तरी शत्रूच्या सैन्यातून तो लढत होता आणि आता तो आश्रय मागतोय तर आपण त्याला दिला पाहिजे. आणि मग राजपूतांचा शब्द असं म्हणत त्याला आश्रय देण्यात आला. अल्लाउद्दीन खिलजीला निमित्त मिळालं होतं. त्यांनी मोठ्या बघा कसं असतं, ज्यावेळेला माहिती आपण जिंकतोय त्यावेळेला ह्या गोष्टी केल्या जातात. ती दाखवून दिलं की बाबा पत्र पाठवलं, माझा कैदी तुझ्याकडे आलेला आहे, त्याला आम्ही मृत्यूदंड दिलाय, तो माझ्या ताब्यात देऊन टाक. जेव्हा नाही दिला तेव्हा हे निमित्त करत अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केले आणि राणा हमीरचा समूळ पराभव करून टाकलेला आहे. अल्लाउद्दीन खिलजी हा रणांगणाचा खूप चांगला अंदाज असणारा एक महान वीर होता, पण त्याचं जे काही युद्ध कौशल्य आहे ह्या व्यतिरिक्त फारसं कुठचंच कौशल्य त्याच्याकडं नाही. फक्त युद्ध करायची, प्रदेश जिंकायचे एवढ्याच गोष्टी आहेत आणि जिंकलेला प्रदेश बर्बाद करायचा. मध्यंतरी त्याच्यावर त्या मंगोलांचं आक्रमण झालं. एक दोन मिनिटं आपण एकदा परत भारताचं मानचित्र काढूया, म्हणजे काही गोष्टी सांगणं हे सोपं होईल.
नेहमीप्रमाणे सूचना आहे, मानचित्र हे प्रमाणामध्ये नाही, हे कुठच्याही प्रकारे मोजमाप घेऊन काढलेलं वगैरे असं काही नाही आहे. हे फक्त अंदाज येण्यासाठी आपल्याला काही यायला पाहिजे भागाचा अंदाज म्हणून हे काढलेलं चित्र आहे. हे कुठच्याही प्रकारे देशांच्या सीमा अमुक तमुक या गोष्टी डिटेल देणारं चित्र नाही, हे फक्त अंदाज येण्यासाठी दिलेलं चित्र आहे. आता एक अंदाज परत या ठिकाणी आहे दिल्ली, इथे कुठेतरी सीमेच्या जवळ येईल लाहोर, या ठिकाणी देवगिरी, या ठिकाणी कुठेतरी तेलंगणा, आंध्र प्रदेश, इथं वरंगल येतं. आता हे जे मंगोल आक्रमक आहे हे या खैबर खिंडीतून ह्या दिशेला सारखे यायचे. यापैकी मोठी स्वारी जी आहे ती आहे कुतलक ख्वाजाची. हाही मंगोल आक्रमक आहे. हा मध्य आशियातून, नक्की त्याचं राज्य केवढं मोठं होतं माहीत नाही, पण 2 लाख मंगोलांची फौज घेऊन हा भारतात घुसला. ह्यापूर्वी जे मंगोल आक्रमक येत होते ते सीमेपासून विध्वंस. मंगोलांची आवडती गोष्ट म्हणजे असणाऱ्या गोष्टी डिस्ट्रॉय करत जायचं, नष्ट करून टाकायची. पण ह्याच्यात त्यांची ऊर्जा जात होती. कुतलक ख्वाजा हुशार होता, त्यांनी ही ऊर्जा घालवलेली नाही. तो केवळ आणि केवळ अल्लाउद्दीनला हरवायच्या हेतूनी पूर्ण फोकस करून दिल्लीपर्यंत पोचला. लाहोरच्या सुभेदारांनी त्याला ललकारलं, पण कुतलक ख्वाजांनी सरळ सांगितलं, मी तुझ्याशी युद्ध खेळायला आलेलो नाहीये, तुला जर युद्धाची खुमखुमी असेल तर दिल्लीला ये आणि माझ्याशी युद्ध कर. म्हणजे ह्या रीतीने कुतलक ख्वाजांनी आपली फौज, आपली सगळी ताकद ही दिल्ली जिंकायसाठी राखून ठेवली होती. अल्लाउद्दीन खिलजी 1 लाखाच्या फौजेच्या गप्पा मारत होता, पण हे मंगोल 2 लाख एवढ्या प्रचंड संख्येने चालून आले होते. अल्लाउद्दीन खिलजींनी मोठी व्यूहरचना केली.
त्यात अल्लाउद्दीन खिलजीला युद्ध सुरू व्हायच्या आधीच एक मोठा झटका लागला होता, तो म्हणजे त्याचा सेनापती मरण पावला होता. याचं कारण म्हणजे तो सेनापती कुतलग ख्वाजाच्या फौजेवर हल्ला करत गेला. अल्लाउद्दीननी सांगितलं होतं आदेशाचं पालन झालं पाहिजे, जोपर्यंत आदेशाचं पालन होत नाही तोपर्यंत म्हणजे जे करणार नाही त्यांना मृत्यूदंड दिला जाईल. आक्रमण करण्याची आज्ञा नसताना हा सेनापती स्वतःवरून हल्ला करायला गेला. मला त्याचं नाव आठवत नाही, पण कुतलग ख्वाजाच्या फौजेने पळत सुटल्यामुळं यांनी त्याचा पाठलाग करत खूप आत केला आणि मग कुतलग ख्वाजाच्या फौजेने आपले दात दाखवले. आणि मग त्या सेनापतीच्या लक्षात आलं की आपल्याला अल्लाउद्दीन मदत पाठवत नाहीये, जरी अल्लाउद्दीनने वाचवलं तरी आपल्याला मृत्यूच आहे. आणि मग तो मरेपर्यंत कुतलग ख्वाजाच्या फौजेशी लढला. तरी पण अल्लाउद्दीननी योग्य व्यूहरचना करून कुतलग ख्वाजाशी युद्ध केलं. ह्या युद्धामध्ये कुतलग ख्वाजा हरलेला आहे. तो स्वतः भयानक जखमी झाला आणि मग तो पळत सुटला. पण हे पळायला लागल्यावर अल्लाउद्दीनच्या फौजेने बऱ्याचशा मंगोलांना पकडून आणलं, त्यांना बंदी बनवून आणलं होतं. कुतलग ख्वाजा भारताबाहेर जाऊ शकला नाही. तो एवढा वाईट पद्धतीत जखमी झाला होता की भारत सोडायच्या आधीच त्याचा मृत्यू झाला. पण हे जे मंगोल टोळीवाले पकडले होते त्या सगळ्यांना अल्लाउद्दीन खिलजींनी मुसलमान बनवलं. म्हणजे तोपर्यंत ते मुसलमान नव्हते. लक्षात घ्या, या लोकांचा धर्म एकतर बौद्ध आहे किंवा तैंघ्री आहे, पण निश्चित कुठचा धर्म आहे याच्याविषयी माहिती नाही. कारण मंगोल लोक हे धर्माप्रती जास्ती निष्ठावान नसायचे. जे सोयीस्कर रीतीने धर्म परिवर्तन करणं, पंथ परिवर्तन करणं वगैरे हे सगळे प्रकार त्यांच्याकडून झालेले आहेत. तर अल्लाउद्दीन खिलजींनी ह्या सगळ्यांना मुसलमान बनवलं आणि दिल्लीमध्ये एका जागेला नेऊन बसवलं, त्याला म्हणतात मोगलपुरा. तर या रीतीने ते मोगलपुरा म्हणून पेठ अल्लाउद्दीननीच वसवली. आता जसं आपण बघितलं की मलिक काफूर मोठी लूट घेऊन परत आला. यानंतर जवळजवळ 6 महिने रामदेवराय यादव हे अल्लाउद्दीनकडेच राहिलेले आहेत आणि मग अल्लाउद्दीननी त्यांना सन्मानाने परत पाठवलं. जाताना ह्याच प्रौढ प्रताप पुरंदर चक्रवर्ती गुर्जरराय निर्दालक, तेलुंगराय निर्दालक, रामदेवराय यादवांना आणखीन एक पदवी देऊन टाकली, राय रायान, म्हणजे राजांचा राजा. ह्या रीतीने राय रायान ही पदवी दिली आणि अशा तृप्त भावनेने रामदेवराय यादव महाराष्ट्रात परत आले. अर्थात महाराष्ट्रात येऊन ते काही फार काळ जगले नाही आहेत, त्यांचा मृत्यू झाला. यानंतर सम्राटपदी बसलाय शंकरदेवराय यादव.
यानंतर परत खंडणी बंद झाली. अल्लाउद्दीननी वाट बघितली बघितली आणि शेवटी ठरवलं आता आपल्याला इलाज नाही. आणि मग त्यांनी परत एकदा आपल्या अत्यंत विश्वासू मलिक काफूर याच्या हातात मोठी फौज दिली आणि सांगितलं, दक्षिणेत जा, शंकरदेवरायाला मारून टाकायचा. ते महाराष्ट्रातले लोक आपल्याशी इमानदार राहत नाही आहेत, नुसती खंडणी देतो म्हणतात, हल्ला करायला गेलं की तेवढ्यापुरतं खंडणी देतात, परत देत नाहीत. त्यामुळं तू तिथंच राहा, तिथे एक मशीद बांध, इस्लामचा प्रसार कर आणि मी बोलावल्याशिवाय परत येऊ नको. जेवढा जिंकता येईल तेवढा दक्षिण भारत जिंकून घ्यायचा. आणि मग ह्याप्रमाणे मलिक काफूर हा परत एकदा फौज घेऊन दिल्लीवरून देवगिरीला आला. हे अतिशय मोठं युद्ध झालेलं आहे यादव विरुद्ध खिलजी, ज्याच्यात यादवांचा परत एकदा पराभव झाला आहे. इथे एक वैशिष्ट्य लक्षात येते की रामदेव रायाबरोबर युद्ध झाल्यावर एकदा पराभूत झाल्यावर पण शंकरदेवराय यादव हार मानत नाहीये. दुसऱ्या युद्धात पण शंकरदेवराय यादवांचा पराभव झालाय, पण हार मानली नाहीये. तिसऱ्यांदा युद्ध केलं, समूळ नाश होईपर्यंत युद्ध केलं. आणि आता मात्र महाराष्ट्राला बघायला कोण नाही. याचं कारण म्हणजे सम्राटाचाच मृत्यू झालेला आहे. इथं देवलदेवी मलिक काफूरच्या हातात सापडली आणि अशा वेळेला देवलदेवीला दिल्लीला पाठवून दिलेलं आहे. मीनवाईल इथे प्रचंड विध्वंस घडवण्यात आला आहे. लोकांना जबरदस्ती धर्मांतर करायला लावलेली आहेत. जे धर्मांतर करणार नाहीत त्यांना मारलेलं आहे, अनन्वित अत्याचार झालेले आहेत. तुम्ही जर का पुस्तक वाचलं राजा शिवछत्रपती, तर याच्यात ह्या कालखंडाची वर्णनं आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर बखर वाङ्मयाचा अभ्यास केला तरी थोडाफार भाग मिळेल आणि मराठा रियासत जर वाचली त्याच्यात ह्याच्यातले डिटेल्स यावेळचे मिळतील. पण हे तेवढ्यावर थांबलं नाही. मलिक काफूर पुढं हल्ला करत वरंगलपर्यंत पोचला. आता लक्षात घ्या, इतिहास कालखंडापासून जिथपासून नोंद आहे तिथपासून भारतावर अनेक परकीयांची आक्रमण झालेली आहेत. आपण अगदी सुरुवातीला बघितलं तर पारशी राजा जो कोण त्यांचे सम्राट, महान सम्राट वगैरे जे जे कोण होते ते डॅरियस, सायरस असली मंडळी पण भारतावर चालून आली. पण ते कुठपर्यंत होते? सिंधू नदीच्या खोऱ्यापर्यंत राज्य होतं. तो जगज्जेता वगैरे ज्याला म्हणतात चुकीने, तो त्यांचा महान सम्राट, माझा आमचा म्हणत नाही. ग्रीकांचा महान सम्राट महान होताच त्यांच्यापुरता, सिकंदर किंवा अलेक्झांडर हाही भारतावर चालून आला, पण तोही सिंधू नदीतून परत गेलेला आहे. तो जास्तीत जास्त बियास नदीपर्यंत आलेला आहे. बियास नदी त्यांनी पार केलेली नाही.
यानंतर डिमिट्रियस, त्याच्यानंतर मिनांडर ही अशी मंडळी अयोध्येपर्यंत आलेली आहेत, तिथून पळवून लावलेली. यानंतर शकांचं आक्रमण झालेलं आहे, जे महाराष्ट्राने पळवून लावले. यानंतर कुशाणांचं आक्रमण झालंय, तेही महाराष्ट्राने पळवून लावले महाराष्ट्रापासून. म्हणजे दक्षिण भारत जर बघितला तर दक्षिण भारत हा या परकीय आक्रमणापासून मुक्त आहे. हुण आले, पण हुणांचं आक्रमण उत्तर भारतापुरतंच मर्यादित राहिलं, ते महाराष्ट्रापर्यंत आक्रमक म्हणून पोचलेले नाही. यानंतर अरब आक्रमण आहे, ते सम्राट पुलकेशी दुसरा चालुक्यांचा, त्यांनी महाराष्ट्राच्या सीमेवरूनच हरवलेलं आहे. यानंतर खिलजी आले, त्यांची पहिली 3 आक्रमणं ही महाराष्ट्राने झेलली आणि ह्यानंतर मात्र हे आता दक्षिण भारतात घुसले आणि पत्त्याच्या बंगल्याप्रमाणे सगळं दक्षिण भारताचं राज्य कोसळलं. लोकांनी प्रतिकार केला नाही असं नाही, पण खिलजींच्या फौजेसमोर आपले लोक टिकू शकले नाही आणि वरंगल हे त्यांनी जिंकून घेतलं. आणि यानंतर हे जाऊन पोचले ते थेट कन्याकुमारीपर्यंत. हे प्रचंड मोठं राज्य, दक्षिण भारतातलं विस्तारित राज्य, हे खरं सांगायचं तर मलिक काफूरनी केलं, पण मलिक काफूरला फौजा देणारा अल्लाउद्दीन आहे, म्हणून हे अल्लाउद्दीनच्या नावावर लागतं. म्हणजे सुरुवात कुठपासून झाली तर मुंबई किंवा ठाणे जिल्ह्यावर हल्ला करण्यापासून, जो अयशस्वी झाला. यानंतर 720च्या आसपास अरब आक्रमकांना सिंध जिंकता आलेला आहे. त्याच्यानंतरच्या कालखंडामध्ये मोहम्मद घौरीच्या काळात दिल्ली सत्ता स्थापन झाली. ह्यानंतर आता म्हणजे 1300 साल सुरू झालेला आहे आणि मग 1310च्या आसपास हा सगळा परिसर हा जिंकलेला आहे. सुरुवातीची जी गुलाम घराणं आहे, हे गुलाम घराणं हे फक्त गंगेच्या खोऱ्यातच राज्य करते, पण नंतर हळूहळू हे दक्षिणेत पसरले. पण खऱ्या अर्थाने संपूर्ण जवळपास संपूर्ण भारत हा आपल्या पंजाखाली आणायचं काम हे खिलजींनी केलं. त्यात अल्लाउद्दीन खिलजीचा क्रमांक सगळ्यात वरचा. तर या रीतीने अल्लाउद्दीन खिलजीचं हे राज्य आहे. पण ही जी स्वारी आहे ही मलिक काफूरची आहे. हे सांगायचं कारण असं आहे की UPSCच्या परीक्षेत हा असा नकाशा दिलेला आहे आणि त्याच्यावर हा मार्ग दाखवला आणि विचारलेलं आहे की हा मार्ग कोणाच्या स्वारीचा आहे आणि ऑप्शन दिलेले आहे, त्याच्यात मलिक काफूरची स्वारी हे उत्तर बरोबर आहे. मलिक काफूर हा पूर्ण दक्षिण भारतावर कब्जा मिळवून या रीतीने अल्लाउद्दीन खिलजीचं साम्राज्य हे अखिल भारतात पसरवणारा ठरला.
आपण याच्या आधी बघितलंच होतं की बराच मोठा भूप्रदेश, म्हणजे हा जो मी आत्ता दाखवतोय हा जवळपास सगळा भूप्रदेश हा तुर्क आक्रमकांनी व्यापला होता. नंतर इकडचा भाग जो आहे तो मंगोलांच्या हाताखाली होता. राजस्थानात काही प्रमाणात यांची सत्ता होती. लक्षात घ्या, सगळा राजस्थान हा सगळ्याच्या सगळा राजस्थान त्यांना जिंकता आलेला नाहीये. गुजरातमध्ये बरेच राजे त्याचे अंकित आहेत. प्रत्येक ठिकाणी खिलजींची प्रत्यक्ष सत्ता नाहीये. जसं आपण बघितलं की चितोडगड जिंकल्यानंतर तिथं राजपूत राजाच्याच हातात तो किल्ला दिलेला आहे, तर तसे प्रकार त्यांनी केलेले आहेत त्यावेळेला. एनिवे, तर याच्यानंतर देवलदेवीचं आपण प्रकरण बघत होतो. देवलदेवी ही भारताच्या इतिहासातली एक अत्यंत महान स्त्री आहे. तिच्याबद्दल एक स्वतंत्र व्याख्यान परत मी घेणार आहे. आता देवलदेवीबद्दल थोडक्यात की अल्लाउद्दीन खिलजीला देवलदेवीशी पण विवाह करायचा होता, पण ती अशा प्रसंगी अल्लाउद्दीन खिलजीकडे आलेली आहे की जेव्हा अल्लाउद्दीन खिलजी हा विवाह करू शकत नाहीये. त्याला जलोदर नावाचा रोग झालाय. काय असतं, शेवटी जी पापं केली ती इथंच फेडावी लागतात. तर आता जलोदरावरती औषधोपचार, शस्त्रक्रिया या गोष्टी सगळ्या उपलब्ध आहेत, पण त्यावेळेला नव्हत्या. आणि यांची कुठली ती युनानी पद्धत वगैरे त्याच्यामध्ये तर मला माहीत नाही की ह्या खरोखर पद्धती होत्या का, पण अल्लाउद्दीन हा जलोदराने त्रस्त होता आणि त्यामुळं तो काही हा विवाह करू शकला नाही. मग देवलदेवीचा विवाह अल्लाउद्दीनच्या एका मुलाबरोबर झाला. त्यांच्या राज्यात काय नाती कशी सांगायची, जे मी कधी काळी स्कॉलरशिपची परीक्षा दिलेली आहे आणि आताही तुम्हाला सांगतो, जसं आपला UPSC किंवा MPSCचा जो ॲप्टिट्यूड टेस्टचा पेपर असतो त्याच्यामध्ये रिलेशनशिप याच्यावर पण काही बौद्धिक प्रश्न असतात, पण असले नसतात. म्हणजे आता गंमत बघा की आई आणि मुलगी, कमलदेवी आई, मुलगी देवलदेवी, हे आई आणि मुलगी नातं आहे. पण आता परत सासू सुनांचं पण नातं झालं, कारण कमलदेवी अल्लाउद्दीनची बायको, देवलदेवी अल्लाउद्दीनच्या मुलाची बायको. मग आता इथं सगळेच गोंधळ आहेत. बरं, याच्यानंतर अल्लाउद्दीनला जी पहिल्या बायकोपासून मुलं झालेली आहेत, म्हणजे जलालुद्दीनच्या त्या मुलीपासून जी मुलं याला झाली ती मुलं नक्की आईला आई म्हणणार का आत्या म्हणणार, तोही प्रश्न आहे. तर असे बरेच नात्यांचे गोंधळ यांच्यामध्ये दिसतात. तर जे काय असेल, पण नंतर अल्लाउद्दीनची प्रकृती ढासळायला सुरुवात झाली.
अल्लाउद्दीनचं अतिशय संक्षिप्त मूल्यमापन जर केलं तर तो एक अत्यंत शूर, धाडसी, पराक्रमी योद्धा होता. मंगोल आक्रमकांना त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने तोंड दिलेलं आहे. भारतावरती जर काही थोडेसे उपकार शोधायचेच असतील तर ते हे आहेत, पण ते भारतावरती उपकार नाही आहेत खरं सांगायचं तर, त्याचं राज्य टिकवण्यासाठीचे त्याचे जे प्रयत्न आहेत. तर याच्यात त्यांनी मंगोलांबरोबर आयुष्यात अनेकदा केलेल्या लढाया हे अल्लाउद्दीनचं भारतासाठी द्यायचं असल्यास दिलेलं योगदान. बाकी असणारी व्यवस्था उद्ध्वस्त करणं एवढीच कामं त्यांनी केलेली आहेत. अल्लाउद्दीननी करप्रणाली जी आहे त्यांची ती तर फारच वाईट पद्धतीची होती, ती अधिक वाईट करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. याचं कारण म्हणजे अल्लाउद्दीननी पेड आर्मी म्हणजे पगारी सेना मेंटेन केलेली आहे. रोख पगार द्यायचं, युद्ध असो अगर नसो, पण युद्धातली लूट सगळी अल्लाउद्दीनची, हा नियम आहे. कारण यांची आर्मी दोन प्रकारे चालायची, एक म्हणजे पेड आर्मी आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे सैन्यात भरती व्हायचं, लूट केल्यानंतर लुटीचे हिस्से केले जायचे. मग सेनापतीला इतका हिस्सा, त्याच्यानंतर सम्राटाचा इतका हिस्सा, असे हिस्से पाडून मग त्यांना लुटीतला एक एक हिस्सा मिळायचा. पण अल्लाउद्दीनने असं नाही केलं. अल्लाउद्दीनच्या दृष्टीने असं होतं, लूट केलेली सगळीच्या सगळी अल्लाउद्दीनची. त्या बदल्यात युद्ध असो अगर नसो अल्लाउद्दीन हा रोख पगार देणार. पण यामुळे होत काय होतं की इन्कम कमी आणि एक्सपेंडिचर जास्ती, म्हणजे थोडक्यात पैसे येत आहेत कमी, खर्चच जास्ती होतोय, आणि मग तो अधिकाधिक वसूल कसा करायचा याच्यासाठी अल्लाउद्दीननी बरेच प्रयत्न केले. आपण याच्या आधी बघितलं इक्ता सिस्टीम, इक्ता पद्धती जी काही होती, ते जे मुक्ती होते, मुक्ती म्हणजे त्या जहागिरी, त्याचे जे प्रमुख होते ते खरोखर हिशोब नीट देतात का हे बघायला सरकारच्या वतीने तिथं CA म्हणजे त्याला ते ख्वाजा म्हणायचे, तर ते अपॉइंट केले गेले की त्यांच्या म्हणजे अकाउंटंट थोडक्यात, की ते नीट बघतील. बरं, पण टॅक्सेशन इतकं जास्ती होतं, म्हणजे हिंदूंवरती इतके कर होते की टोटल 71% कर हा हिंदू शेतकऱ्यांना द्यावा लागत होता. मी हिंदू शेतकरी हा शब्द वापरतोय, त्याचं कारण म्हणजे संपूर्णतः मुसलमान शेतकऱ्याला 7%, फक्त 7% कर द्यावा लागायचा. अल्लाउद्दीन सरळ सांगतो, सगळ्या भारताला मुसलमान बनवणं मला शक्य नाही, मला म्हणजे अल्लाउद्दीनला. ह्या उलट हिंदूंना हिंदूच ठेवायचं आणि त्यांच्याकडून कर रूपाने पैसे घ्यायचे, म्हणजे आपलं राज्य सुखात होईल. आणि मग अशा वेळेला जमेल तशी एक दोन मंदिरं पाडून दहशत माजवायची, म्हणजे मग हिंदू मंडळी कर देतात, त्याला पिलग्रिमेज टॅक्स, यात्रेकरूंचा कर वगैरे अशा काही गोष्टी ते द्यायचे. मंदिरांवरती लावलेले कर आहेत, जिझिया कर तर होताच. त्यांनी सोमनाथचं मंदिर परत एकदा पाडून टाकलं. म्हणजे इथं लक्षात येईल की मोहम्मद गझनवीनी ते तोडल्यानंतर परत बांधलं गेलं होतं. हे मंदिर परत एकदा पाडण्याचा उद्योग अल्लाउद्दीन खिलजीने केला. मग असं एक मंदिर पाडलं की बाकीचे मंदिरं मग पटापट पटापट खंडणी देतात आणि मग तो न चुकता यात्रेकरूंकडून करवीर घेता येतो. तर या पद्धतीत पिलग्रिमेज टॅक्स हे असे वेगवेगळे कर अल्लाउद्दीन घ्यायचा. गुरं चरतात ती जागा पण आमचीच, आमची म्हणजे गव्हर्नमेंटची आहे असं सांगून गुरांच्या चराईवर पण कर लावला. मग तुमच्या घरात किती गुरं आहेत त्या प्रमाणात तो कर तुम्हाला द्यावा लागेल. हे असे बरेच चित्र विचित्र प्रकारचे कर अल्लाउद्दीनने लावले होते, पण तरीसुद्धा त्याला योग्य तो महसूल मिळत नव्हता. आणि मग अशा वेळेला त्यांनी कणकूट पद्धत नावाची पद्धत आणली. म्हणजे थोडक्यात की शेतामध्ये जसं तो फुलोरा येतो, मोहर येतो शेताला, तो फुलोरा आल्यानंतर तज्ज्ञ माणसाला तो दाखवायचा आणि ह्या शेतातून किती उत्पन्न निघू शकेल ह्याचा अंदाज घ्यायचा. समजा तो तज्ज्ञ माणूस म्हणाला की 70 पोती धान्य, 100 पोती धान्य ह्या शेतातून निघेल, तर त्या शेतकऱ्याच्या नावासमोर लिहून ठेवायचं याच्याकडे 100 पोती धान्य निघणार आहे, म्हणजे 71 पोती धान्य त्यांनी दिलंच पाहिजे. आता तुझी जबाबदारी, त्या शेताचं रक्षण कर, चोऱ्या होऊ देत काही होऊ देत, तुझ्या नावावर 71 पोती धान्य. तर या पद्धतीत कणकूट पद्धत ही अशी काहीतरी अल्लाउद्दीन खिलजींनी ही पद्धत आणली होती. मुळामध्ये अल्लाउद्दीन खिलजी असा भारतभर जिंकायला का लागला होता, तर त्यांचा सगळ्यांचा एक आदर्श असतो, त्याला चुकीने ते मुसलमान समजतात, तो मुसलमान नाहीये, तो आहे सिकंदर म्हणजे अलेक्झांडर. आणि त्याला जग जिंकायची इच्छा होती अलेक्झांडरप्रमाणे असं लिहिलेलं आहे. मुळात अलेक्झांडर जगत जेता नव्हता, पण ह्याला अलेक्झांडरप्रमाणे जग जिंकायची इच्छा होती. मग त्याच्या कोणीतरी नातलगांनी त्याला ऐकवलं, तर जग जाऊ दे आणि फक्त तू भारत जिंकून दाखव, मग कळेल जग जिंकणं किती कठीण आहे. आणि मग तो भारत जिंकायच्या मागे लागला होता. पण हे करेपर्यंत जलोदरांनी त्याला व्यापलं. शेवटी भारत राहू दे, दिल्लीसुद्धा त्याच्या हातात राहते की नाही अशी स्थिती त्याला भीती वाटायला लागली, कारण त्याला मृत्यू समोर दिसत होता. आणि ह्यानंतर त्याच्या पश्चात दिल्लीत गोंधळ उडणार होते, हे टाळायसाठी मग त्यांनी मलिक काफूरला दिल्लीत परत बोलावलं. आणि याप्रमाणे मलिक काफूर हा देवगिरीवरून दिल्लीला गेला.
ह्यानंतर महाराष्ट्रात त्याचे उरलेले सैनिक गोंधळ घालतच होते, पण एक मोठी क्रांती इथं महाराष्ट्रात झाली. ती म्हणजे रामदेवरायाचा मृत्यू झालाय, शंकरदेवराय युद्धामध्ये हौतात्म्य पत्करले, कुणीच वाली नाही. ह्या स्थितीत रामदेवराय यादवांचा दुसरा एक जावई होता, त्याचं नाव होतं हरपाळदेव यादव. त्या हरपाळदेव यादवाच्या नेतृत्वाखाली सगळ्या फौजा एकत्र व्हायला सुरुवात झाली. कारण मलिक काफूरने एवढे अत्याचार केले होते, मलिक काफूरने म्हणजे त्याच्या सैन्यांनी, की यांच्या विरुद्ध उठाव झालाच पाहिजे होता. आणि महाराष्ट्रात परत एकदा बंड झालं. खरं तर याला आपण बंड म्हणायचं नाही, अल्लाउद्दीनच्या दृष्टीने बंड आहे. समर्थ रामदास स्वामी सांगतात त्याप्रमाणे जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरुद्ध बंड होतं. भारतात प्रस्थापित आपण आहोत, आपल्या विरुद्ध बंड होतं. अल्लाउद्दीन खिलजीचं बंड म्हणायचं, पण इतिहासात लिहिलेल्या महाराष्ट्रातून बंड झालं आणि मग अल्लाउद्दीनचं राज्य आपण उचकटून टाकलं. अल्लाउद्दीनला मरताना असल्या गोष्टी ऐकायला लागत होत्या की एवढ्या महत्प्रयासाने आपण भारत जिंकला, परंतु तो आपल्या ताब्यात काही राहत नाहीये. आणि अशाच अवस्थेमध्ये कधीतरी अल्लाउद्दीन खिलजीचा मृत्यू झालेला आहे. अल्लाउद्दीननी त्याचे जे कोण ते मौलवी वगैरे असतात, मला त्यांचं एक्झॅक्ट नाव माहीत नाही, पण काझी किंवा मौलवी म्हणजे आपल्या पुस्तकात लिहिलेले धर्मगुरू, तर त्या धर्मगुरूंना विचारलं की मी जे राज्य करतो हे धर्मगुरूप्रमाणे आहे, आपल्या धर्माप्रमाणे आहे का नाही. धर्माप्रमाणे म्हणजे लक्षात ठेवा त्यांचा इस्लामप्रमाणे आहे की नाही असं विचारलं. तर त्या धर्मगुरूंनी सांगितलं, आता माझा मृत्यू मला दिसायला लागलेला आहे, तर मी हे उत्तर देण्याच्या आधी माझ्या घरच्यांना भेटून येऊ इच्छितो. तर अल्लाउद्दीननी त्याला परवानगी दिली. मग तो जो कोण धर्मगुरू होता तो घरी जाऊन सगळ्यांचा निरोप बिरोप घेऊन अल्लाउद्दीन समोर येऊन उभा राहिला. त्यांनी सांगितलं, बघ, मी खोटं बोललो तर धर्माविरुद्ध असेल, मला धर्माविरुद्ध जायचं नाहीये, आणि मी खरं बोललो तर ते राजाविरुद्ध असेल आणि त्याचा बदल्यात राजा मला मारून टाकणार आहे, पण मी खरंच बोलणार. आणि मग त्यांनी सांगितलं, तू जे राज्य करतोस हे धर्माप्रमाणे नाही, हा अधर्म आहे. अल्लाउद्दीननी ताबडतोब त्याला मारून टाकायची आज्ञा दिली, पण नंतर माफही केलं. पण थोडक्यात अल्लाउद्दीनला मरताना या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. आणि मग शेवटी अल्लाउद्दीनचा अशाच दुःखी वेदनादायक अवस्थेत मृत्यू झाला. या ठिकाणी अल्लाउद्दीन खिलजी ह्या दिल्ली सुलतानाच्या, दिल्ली सल्तनत म्हणतात, तर त्या दिल्ली सल्तनतमधल्या दुसरं घराणं जे आहे खिलजी घराणं, त्या खिलजी घराण्याच्या दुसऱ्या सम्राटापर्यंत आपण येऊन इथं थांबतो.
आता अल्लाउद्दीनच्या मृत्यूप्रसंगी काय काय दिसते आपल्याला, तर दक्षिण भारतात महाराष्ट्रामधलं राज्य परत एकदा उभं राहिलेलं आहे. हरपाळदेव यादवांनी उठाव केलेला आहे. हरपाळदेव यादवाचं राज्य हे परत उभं राहताना दिसतंय. यादव साम्राज्याचं पुनरुज्जीवन झालेलं आहे. खिलजींची अंधाधुंद आक्रमक सत्ता ही महाराष्ट्राने चौथ्यांदा झुगारून दिली आहे. तुम्हाला बाकीच्या भारताचा आणि महाराष्ट्राचा एक मोठा फरक लक्षात येईल की जसं तो बख्तियार खिलजी बंगालपर्यंत जाऊन पोहोचला, ह्यानंतर उत्तर भारत हा खिलजींचा, सॉरी ते का म्हणतात त्याला, तुर्क लोकांच्या हातात गेला तो कायमचा. पण महाराष्ट्रावर एकदा हल्ला झाला परत उठा, परत हल्ला झाला परत उठा, परत भयानक हल्ला झाला, सगळं संपलंय असं वाटतं, तरी पण लोक परत पेटून उठतात आणि चौथ्यांदा खिलजींची राजवट उद्ध्वस्त केली जाते. तर हे चित्र हे अल्लाउद्दीन खिलजीच्या मृत्यूप्रसंगीचं आहे. तर या ठिकाणी आपलं हे व्याख्यान संपेल. उरलेला भाग पुढच्या व्याख्यानात.